जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील प्रथम मानाचा गणपती असलेल्या श्रीमंत दादा गणपतींची आणि श्रीमंत बाबा गणपती यांची आज मोठ्या भक्तिभावात स्थापना करण्यात आली आहे. लोकमान्य टिळक यांनी गणेशोत्सवाला सार्वजनिक स्वरूप देण्याअगोदरपासूनच या मंडळाची स्थापना झाली आहे. शतकोत्तर वर्षांची परंपरा असलेल्या दादा आणि बाबा गणपती नवसाला पावतो, अशी भक्तांची धारणा असल्याने दहा दिवस या ठिकाणी दर्शनाची मोठी गर्दी असते. मंडळाचे कार्यकर्ते कुठल्याही साच्याशिवाय नदीतील काळ्या मातीपासून या गणरायाची मूर्ती रथावर साकारतात. आज विधिवत पूजेसह गणरायाचे सोन्या चांदीचे रत्नजडित दागिने त्यांनी परिधान करून गणरायाची मनोभावे स्थापना झाली आहे. या गणरायाचा सर्वात आकर्षक आणि उत्कंठतेचा क्षण म्हणजे अकरा दिवशी होणारी दादा आणि बाबा गणपतीची रथोत्सवाची हरिहर भेट. त्यामुळे आजपासून सुरू झालेल्या गणेशोत्सवात सर्वत्र चैतन्याचे वातावरण दिसून येत आहे. यासंदर्भात श्रीमंत बाबा गणेश मंडळाचे अध्यक्ष हर्षल सोनार यांनी अधिकची माहिती दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
बाले स्वस्ति तिलकं कुर्यात्. हरिः ओम. स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः. लक्ष्मीनारायणाभ्य नमः स्वाहा. ओम माधवाय नमः स्वाहा. सर्वेषां प्राणायामे देवताभ्यो कर्म प्रधान देवताभ्यो नमो नमः. श्री प्राण बीज मंत्र म्हटले जाते. तो ह्रीं क्रोम याम राम लाम वाम शाम सोहम आधाम पार्थिव गणेश मूर्तीना प्राणाय प्राणाः. ओम आम ह्रीं क्रोम याम राम लाम वाम शाम सा. डोळे उघडायचे आहेत, मूर्तीचं दर्शन. विश्वे देवास इह मादयन्ताम. ओम प्रतिष्ठि मोरया गणपती बाप्पा मोरया. शिंपडायचंय. पंचामृत स्नानं मे पयशयामि. पंचामृत स्नानं समर्पयामि. मस्तु तेजः.
हळूहळू अक्षतला. ओम अक्षन्ननी मदन दैव प्रिया अधूभत असो सिद्धिपदे महागणपते नमो नमः. बाबा गणपती देवताभ्यो नमो नमः. विद्वान मातृसं परिपालयिष्वतः सकल सौभाग्यद्रव्याणि नानाविध परिमलद्रव्याणि समर्पयामि. ऋतुकाल पुष्पं समर्पयामि. शमीपत्रं समर्पयामि. नैवेद्यं समर्पयामि. विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम सर्वांगी दर्शन मात्रे कामना मूर्ती जय देव जय देव कुम कुम केशरा जय देव जय वर वंदना सरळ तोंड वक्तना जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान महिमा कहे न जाए लागत हु पतको जय जय श्री गणराज विद्या सुख को भय रे विघ्न विनाशन मंगल मूरत नागत आवे संतति संपत्ति सब हे भरपूर पावे ऐसे तुम महाराज मो जय देव जय देव धूपदी.
जय गणेश. मी अध्यक्ष श्रीमंत बाबा गणपती मंडळ. सर्वप्रथम तर मी नंदनगरीतल्या सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाबद्दल हार्दिक शुभेच्छा देतो. श्रीमंत बाबा गणपती मंडळ यंदाचे एकशे एकतीसावे वर्ष म्हणून साजरे करीत आहेत. तर बाबा गणपती मंडळाची स्थापना लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सार्वजनिक करण्या अगोदरच म्हणजे अठराशे चौऱ्याण्णव मध्ये याची स्थापना झाली होती. तेव्हापासूनच म्हणजे पूर्वीकालीनपासूनच दादा गणपती आणि बाबा गणपती यांची निर्मिती ही आपल्या शेतातील काळ्या मातीपासून रथावरच होत असते. आताच आपण बघतोय की सर्वीकडे इको फ्रेंडली गणपती म्हणून सर्वीकडे आता सुरुवात झाली, परंतु आमची मंडळ ही परंपरा तब्बल एकशे तीस ते एकशे चाळीस वर्षापासून जोपासत आलेली आहे. यावर्षी सालाबादप्रमाणे मंडळातर्फे पूर्ण दहाही दिवस अनेक असे सामाजिक असे किंवा सांस्कृतिक असे कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. त्यात रक्तदान शिबिर असो किंवा आरोग्यविषयक चाचणी शिबिर असो किंवा महिलांसाठी वेगवेगळ्या स्पर्धा असो, बालगोपांसाठी अ, वेगवेगळ्या सांस्कृतिक स्पर्धा, असे अ, वेगवेगळे कार्यक्रम मंडळातर्फे राबवण्याचा आम्ही मानस केलेला आहे.